तुम्हाला जर झोपेचे प्रॉब्लेम होत असतील, म्हणजे झोप व्यवस्थित होत नसेल किंवा झोप इनकम्प्लीट होत असेल, इन्सोमनिया हा आजार असेल, तर त्यासाठी काय केलं पाहिजे? कारण बरेच जण झोपेच्या विकारामुळे त्रासलेले असतात आणि त्यांना कळत नाही आता काय केलं पाहिजे. इनफॅक्ट ते झोपेची मेडिसिन्स घेण्याचं पण ट्राय करतात, पण काय होतं की झोपेच्या मेडिसिन्सचे साईड इफेक्ट्स आहेत, त्याची एक डिपेंडन्सी आहे, म्हणून बरेच जण ते मेडिसिन्स अवॉइडही करतात. तो झोपेचे मेडिसिन्स न घेता नॅचरलीच हा त्रास कसा कमी करायचा या संदर्भात मी ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. सो जर तुम्हाला सुद्धा झोपेचे कुठलेही विकार असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि ह्या जर सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा झोपेचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होणार आहे. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी Peachtree क्लिनिक पुणेचे फाउंडर आहे. सो बघा, झोपेचे जे प्रॉब्लेम आहेत ते आजकाल वाढत चाललेले आहेत. बरीच कारणं असू शकतात ज्याच्यामुळे झोपेचे प्रॉब्लेम होतात. सगळ्यात महत्वाचं जे कारण आहे, जे मोस्टली बऱ्याच लोकांमध्ये आहे, आणि ते म्हणजे स्ट्रेस, मानसिक तणाव. हे जर तुम्हाला असेल तर त्यामुळे झोप डिस्टर्ब होते, झोप व्यवस्थित येत नाही, कारण सतत काही ना काही विचार मनामध्ये असतात आणि शांत झोप लागत नाही. नंतर एन्झायटी, डिप्रेशन सारखे आजार असतील तर त्यामुळे सुद्धा झोपेचे प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि अगेन की एन्झायटी, डिप्रेशन सारखे जे त्रास आहेत ते सुद्धा स्ट्रेसमुळेच होतात. त्यानंतर काही पोषक तत्वांची कमतरता, यामुळे सुद्धा झोपेचे प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यानंतर काही आजार आहेत, स्पेशली हायपोथायरॉइडिझम हा आजार किंवा तुम्हाला काही पोटाचे विकार असतील तर त्यामुळे सुद्धा झोपेचे विकार होऊ शकतात. सो मग आता झोप व्यवस्थित लागण्यासाठी काय केलं पाहिजे? सो बघा, झोप व्यवस्थित लागण्यासाठी तीन हॉर्मोन्स जे आहेत ते खूप महत्वाचे आहेत, कारण ह्यामध्येच इम्बॅलन्स जेव्हा होतो तेव्हा झोपेचे प्रॉब्लेम चालू होतात. आणि ते तीन हॉर्मोन म्हणजे सिरोटोनिन, मेलाटोनिन आणि कॉर्टिसॉल. सो सिरोटोनिन हा एनर्जी प्रोड्यूस करणारा हॉर्मोन आहे, मेलाटोनिन हा ऍक्च्युली झोपेचा हॉर्मोन आहे, आणि तिसरा जो आहे तो म्हणजे कॉर्टिसॉल. कॉर्टिसॉलला स्ट्रेस हॉर्मोन म्हणतात. सो स्ट्रेस हॉर्मोन पण वाढल्यानंतर हे बाकीचे जे दोन हॉर्मोन्स आहेत ह्यामध्ये इम्बॅलन्स होतं. तर हे सगळे हॉर्मोन्स बॅलन्स करण्यासाठी काय काय केलं पाहिजे ह्या संदर्भातच आपण बोलूया. पहिलं जे आहे ते म्हणजे तुमचा झोपेचा जो वेळ आहे, झोपेचा टाइम आहे तो फिक्स असला पाहिजे. कारण एक बॉडी क्लॉक सेट होण्यासाठी झोपेचा टाइम आणि उठण्याचा टाइम हा फिक्स असला पाहिजे. तुमची झोप कंप्लीट नाही जरी झाली तरी सुद्धा तुमचा जो एक टाइम सेट केलेला आहे त्याच वेळेला तुम्ही उठा. काही दिवसांनी काय होतं, बॉडी क्लॉक सेट होतं आणि तुम्हाला झोप व्यवस्थित त्या वेळेलाच लागते आणि जागही तुमच्या ठरलेल्या वेळेतच येते. म्हणून जर झोप नाही झाली तर जास्त वेळापर्यंत झोपण्याचा प्रयत्न नका करू आणि एक झोपेचा आणि उठण्याचा वेळ जो आहे तो फिक्स करा. दुसरं जे आहे, जेव्हा पण तुम्ही झोपायला जाता, जे काही रूम आहे तुमच्या म्हणजे बेडरूम आहे, तर त्यामध्ये कम्प्लीट अंधार असला पाहिजे. कारण कधी कधी काय होतं, लाईटमुळे हॉर्मोन्स डिस्टर्ब होतात. मेलाटोनिन हा हॉर्मोन रिलीज होण्यासाठी अंधार असणं गरजेचं आहे. आणि जर तुमच्या रूममध्ये खूप ब्राईट लाईट्स असतील, स्पेशली ज्या व्हाईट कलरच्या लाईट्स असतात ज्याच्याने खूप स्ट्रॉंग किंवा ब्राईट लाईट मध्ये असते, तर त्यामुळे झोपेचा जो हॉर्मोन आहे तो डिप्लीट होऊ शकतो. म्हणून वॉर्म लाईट जी असते ना, म्हणजे माइल्ड लाईट असते, ती तुमच्या रूममध्ये असली पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही ऍक्च्युली झोपायला जातात तेव्हा रूममध्ये कम्प्लिटली अंधार असला पाहिजे, तर मेलाटोनिन हा रिलीज होतो आणि झोप व्यवस्थित लागते. त्यानंतर तुमचा झोपेचा जो वेळ आहे किंवा झोपेचा जो टाइम फिक्स केलेला आहे त्याच्या एक तास आधी तुम्ही मोबाईल फोन्स किंवा टीव्ही, कुठलेही जे स्क्रीन्स आहेत ते पाहणं अवॉइड करा, कारण ह्या स्क्रीन्समधनं सुद्धा जी लाईट आपल्या डोळ्यावर पडते त्यामुळे मेलॅटोनिन हॉर्मोन जो आहे तो डिप्लीट होतो किंवा कमी होतो आणि मग झोपेचे विकार होतात, झोप व्यवस्थित लागत नाही. तर हे तुम्ही नक्की फॉलो करा जर तुमचा झोपेचा खूप क्रॉनिक इश्यू असेल तर. त्यानंतर तुम्ही सकाळी उठल्यानंतर इमिजिएटली सूर्यप्रकाशात जा, म्हणजे सूर्याची किरणं जी आहे ती डोळ्यावर पडली पाहिजे. त्यामुळे काय होतं, सिरोटोनिन म्हणजे एनर्जी प्रोड्यूस होणारा हॉर्मोन रिलीज होतो. इनफॅक्ट सूर्यप्रकाशामुळे आपल्याला व्हिटॅमिन डी थ्री सुद्धा मिळतं आणि डी थ्री सुद्धा सिरोटोनिन हा हॉर्मोन म्हणजे एनर्जी प्रोड्यूस करणारा हॉर्मोन जो आहे तो बनवण्यासाठी हेल्प करतं. आणि जो सकाळी बनलेला सिरोटोनिन आहे तोच रात्री मेलाटोनिनमध्ये कन्वर्ट होतो आणि तुम्हाला झोप व्यवस्थित लागते. म्हणूनच मेलाटोनिन पण रात्री व्यवस्थित बनण्यासाठी सकाळी सिरोटोनिन हा हॉर्मोन बनला पाहिजे. तर तुम्ही सकाळी उठून सूर्यप्रकाशात लगेच गेलं पाहिजे, जेणेकरून सिरोटोनिन हा हॉर्मोन रिलीज होईल. त्यानंतर स्ट्रेस जी आहे ती कमी करण्यासाठी तुम्ही मेडिटेशन करू शकता. सो बऱ्याच वेळा काय होतं, आपण झोपायला जातो तेव्हा बरेच थॉट्स किंवा बरेच विचार आपल्या मनामध्ये सतत असतात. सो जे थॉट्स किंवा विचार कंटिन्यू येत असतात त्याच्यामुळे सुद्धा झोप डिस्टर्ब होते. तर तुम्ही काय करा, झोपेचा जो वेळ आहे त्या वेळेला तुम्ही बेडवरच पाच ते दहा मिनिटं मेडिटेशन करा. मेडिटेशन मध्ये फक्त तुमचे जे काही थॉट्स आहेत त्याकडेच लक्ष द्यायचं आहे, तुमच्या ब्रिदिंगवर तुम्ही लक्ष देऊ शकता आणि जे काही थॉट्स आहेत ते हळूहळू हळू कमी होतील. त्यामुळे मेडिटेशन रेग्युलरली करणं हे खूप गरजेचं आहे, थॉट्स म्हणजे जे विचार आहेत ते कमी करण्यासाठी आणि व्यवस्थित झोप लागण्यासाठी. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे दोन सप्लिमेंट्स आहेत आणि ते म्हणजे अश्वगंधा आणि मॅग्नेशियम. सो जर तुमचा क्रॉनिक झोपेचा प्रॉब्लेम असेल, सगळ्या गोष्टी ट्राय करूनही तुम्हाला झोप लागतच नसेल, तर हे दोन सप्लिमेंट जे आहेत ते नक्की तुम्हाला फायदा देतील. सो अश्वगंधा जे आहे ह्याला अडॅप्टोजन म्हणतात, म्हणजे बॉडीमधली स्ट्रेस कमी करण्यासाठी हे अश्वगंधा खूप मदत करतं. म्हणूनच जे काही थॉट्स असतात, एन्झायटी, डिप्रेशन याचे जे सिम्पटम्स असतात ते कमी करण्यासाठी अश्वगंधा हेल्प करतं. तर तुम्ही इव्हनिंगला म्हणजे संध्याकाळी अश्वगंधाचे सप्लिमेंट घेऊ शकता. अश्वगंधा हे टॅबलेट फॉर्ममध्ये येतं आणि पावडर फॉर्ममध्ये सुद्धा येतं. सो जर तुम्ही पावडर फॉर्ममध्ये घेत असाल तर एक चमचा अश्वगंधा हे पाण्यामध्ये, दह्यामध्ये, कशामध्ये टाकून तुम्ही घेऊ शकता. आणि जर टॅबलेट फॉर्ममध्ये असेल तर तेही तुम्ही एक टॅबलेट संध्याकाळी तुम्ही घेऊ शकता. सो अश्वगंधा थोडंसं ऍक्ट करायला किंवा त्याचा इफेक्ट दिसायला वेळ लागतो, म्हणून तुम्ही संध्याकाळी ही गोळी घ्या रात्री घेण्यापेक्षा. अश्वगंधा हे नॅचरल आयुर्वेदिक हर्ब आहे, त्याची डिपेंडन्सी नाही, म्हणजे सतत घेण्याची गरज नाही लागत. जसे तुमचे सिम्पटम्स कमी होतात, तुमची झोप व्यवस्थित होते, तसं तुम्ही ते बंद करू शकता. पण मिनिमम ऍटलीस्ट तीन महिने तुम्हाला घ्यायला पाहिजे त्याचे इफेक्ट्स दिसण्यासाठी. त्यानंतर दुसरं सप्लिमेंट आहे ते म्हणजे मॅग्नेशियम. सो मॅग्नेशियम सुद्धा बऱ्याच प्रकारे हेल्प करतं. मॅग्नेशियम हे मेलॅटोनिन म्हणजे जो झोपेचा हॉर्मोन आहे तो प्रोड्यूस करण्यासाठी, एन्झायटी, डिप्रेशनचे सिम्पटम्स कमी करण्यासाठी आणि माइंडला रिलॅक्स करण्यासाठी, कारण मनशांती म्हणजे माइंड रिलॅक्स होणं खूप गरजेचं आहे झोपेच्या आधी. तर मॅग्नेशियम जे आहे ते झोप व्यवस्थित लागण्यासाठी, आपले मसल्स, माइंड याला रिलॅक्स करण्यासाठी खूप फायदा देतं. म्हणून तुम्ही मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्सही घेऊ शकता जर तुमचा झोपेचा क्रॉनिक प्रॉब्लेम असेल तर. आणि हे मॅग्नेशियमचं सुद्धा सप्लिमेंट जे आहे तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री घेऊ शकता. सो ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा झोपेचा प्रॉब्लेम नक्की कमी होईल. पण जर तुम्हाला खूप क्रॉनिक असे एन्झायटी किंवा डिप्रेशनचे प्रॉब्लेम असेल आणि त्यामुळे तुम्हाला झोप लागत नसेल तर तुम्ही ह्यासाठी होमिओपॅथिक ट्रीटमेंट नक्की ट्राय करा. होमिओपॅथिक मेडिसिन्स जे आहेत त्याची डिपेंडन्सी नसते, म्हणजे जसेही सिम्पटम्स कमी होतात तसे तुम्ही मेडिसिन्स बंद करू शकता. कारण बऱ्याच वेळा एन्झायटीचे जे इश्यूज असतात किंवा डिप्रेशनचे प्रॉब्लेम असतात त्यामुळे झोपेचे प्रॉब्लेम आणि इन्सोमनिया हे आजार होऊ शकतात. म्हणून तुम्ही होमिओपॅथिक मेडिसिन्स नक्की घ्या, कारण एन्झायटी, डिप्रेशन, झोपेचे प्रॉब्लेम ह्यासाठी होमिओपॅथिक मेडिसिन्स खूपच इफेक्टिव्ह असतात. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबरसोबत नक्की शेअर करा, कारण झोपेचे इश्यूज जसं मी म्हणाले की खूप कॉमन होत चाललेले आहेत. सो ह्या व्हिडिओमुळे त्यांना सुद्धा मदत होईल झोपेचे प्रॉब्लेम कमी करण्यासाठी. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.